जादूगार येतो रिकामी टोपी घेऊन, तो सगळं दाखवतो, टोपी उलटी करून दाखवतो, कोणाला तरी बोलून बघ बाबा तू हात घालून बघ काय लागतंय हातात, काय नाही. मग तो सांगतो जाऊन बसा. आणि मग जे आज ह्या बाईने केलेलं आहे त्या टोपीवरती म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. पण चौलमधनं आघाडीची आणि अलिबागमधनं आघाडीची जबाबदारी तुम्ही घेणार आहात का? जोरात, एवढं जोरात की छप्पर उडालं पाहिजे. आणि छप्पर उडून चालणार नाही, तो आवाज दिल्लीवरती जाऊन आदळला पाहिजे. ठीक आहे, मग ठरलं. मागे एकदा मागच्या निवडणुकीत कोल्हापूरकरांनी एक घोषणा दिली होती, आमचं ठरलंय, तसं तुमचं ठरलंय. भगवा एकच, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आपल्या शिवसेनेचा, दुसरी शिवसेना दुसरा भगवा आम्हाला मान्य नाही आणि भाजपचं फडकं तर अजिबात नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.